चाल भाऊ, मी येतो गावातून. ए चल येतो गावातून मी.
हा, गावात काय चालली तुम्ही?
आता गावात काय जात असते माझ?
अहो कशाला म्हणजे काही काम धंदा आहे का तुम्हाला? का उठले का चालले गावात, उठले का चालले गावात? हे जरा जरा हे बिया बिया वाळू बिळू घाला जरा, तेच जर वाळल्या तर काही विकायला होईन, काही काटे लावायला होईन.
अगं मग एवढं आहे का ते घ्यायचं ना जरी पांगून साऱ्या सकाळची झटू राहिली ना त्यालाच.
हा साऱ्या सकाळी तुम्हाला तर एवढंच येतं, साऱ्या सकाळची झटती, साऱ्या सकाळची झटती.
हा आणि मग काय लय आहे का ते दोघा कोण दोघा कणी करायला त्याला.
आणि तुम्ही काय करता गावात जाऊन?
अगं मग गावात जाऊन काहीतरी कामाधंद्याचं पाहतो.
गावात जाऊन काही कामाधंद्याचं नाही, काहीतरी पाहायचं. आणि आता नुसतं कामाधंद्याचं नाही, जरा काहीतरी उद्योगाचं पाहायचं. आता आहे ना पाडवा आलाय जरा, आणि मला त्या पाडव्याच्या मुहूर्तावर काहीतरी उद्योग करायचा आहे.
हा उद्योग करायचा मग तुझ्या बापाला पैसे मागितले काय तू?
हा, अरे बापाला काय पैसे मागता, कवर लोकांच्या भरोश्यावर जगता तुम्ही तरी.
अगं मग मला वाटलं तुझ्या बापाकडून पैसे आणून राहिले धंदा चालू करायला. आपल्याकडे आहे का ढाबड्या चालू करायला काहीतरी व्यवसाय?
हा मग करावं ना काही. माझ्याकडे आहे का, माझ्याकडे आहे का, केल्याशिवाय होत असतं का?
हा लय
जर पोरींना बी मला कपडे लत्ते घ्यायचे.
असं सांगू राहिलं जसं तुझ्या बापाने लय लावलं तुला म्हणून तू सांगू राहिली.
काय लावलं द्यायला काय करते?
काय दिलं तुझ्या बापाने आतापर्यंत?
अहो एवढी सोन्यासारखी पोरगी दिली, तिची किंमत नाही तुम्हाला, आणि बाकीचं देऊन काय उपयोग आहे का मग?
सोन्यासारखी? अगं सोनाराकडे नेऊन पाहिली होती तुला, ते सोनार बी आहे ना म्हणे सोन्यासारखी पोरगी दिली.
हा सोनार घ्यायना, सोनार फरशी पुसायला ठेवीन का मला तिथं?
हा तेवढं तरी तेवढं केलं असतं तर लय झालं असतं माझ्यासाठी.
हा तुमच्या घरची सारून करते तेच लय झालं.
हे आलडू गलडू नको गाड्या मला आहे ना का पाहतो कामाधंद्या चल इथंच किरकिर लावली माझ्या भोवती.
घराला भरशा आहे का?
काय भेटायचं काम तरी मला?
गावात चालली नुसतं गावातले नका काम करू, जरा घरचे बी काम करा.
काय घरचं काय काम आहे सांग.
ते मिरच्याला फवारा आणा, आणि साखर संपली, शेंगदाणे संपले, तेल संपलंय, आणि साबणी नाही राहिले धुण्याला.
एवढं सांगू राहिली पैसे आहे का माझ्याकडे?
हा ते तर आपलं काय आमचं रडगाणं आहे हो. आले आयुष्यात तुमच्याकडे कधी पैसा राहणार आहे का? खिशाला तुमचे कापलेलेच ना.
अगं एवढे 2-3 महिन्यापासून खिशात पैसे नाही तर एवढी उरकू राहिली तू बी.
हा एवढे उरकू राहिली का होते कधी?
दी पैसे आणायला काहीतरी आहे का पैसे इकडे?
हा धरा, एवढेच सगळे घेऊन या.
अगं 500 रुपयात येणार आहे का ते? फवारा आणा, शेंगदाणे आणा, साखर आणा.
थोडे का ते मोडले तर 5 नोटा होत्या त्याच्या, 10 बी होत्यात.
अगं तू एक काम कर, ये ते 500 बी दाखव इकडं.
एवढे नाही, एवढे परत लागते मला 2-4 दिवसांनी.
अगं उरले तर माग आणि तो भो भरोसाच नाही तुला.
आणतान का?
हा
हा ऐका, आणि शेंगदाणे, साखर आणि तेल आणा, आणि काही पोरींना काही बिस्किट बिस्किट आणा त्याच्यात बर का.
हा
आणि पहिले मिरच्याला फवारा आणा.
उरली तर अर्धा एकर जमीन घेतो तिकडे याच्यातून. एवढं सांगू राहिली
जा नका मोरला राणा कुलई.
याच्यातून रुपया उरीत नाही मी आता.
हा उरीत नाही.
यंदा अवघड दिसतोय भाऊ, सगळे सळं बंद पडलेत. काय पिकं जगतील म्हणून भरोसा लागत नाही. चांगला इकडा चालू होता तो बंद झालाय. काय व्हायचं बा तेवढ्या पाण्यात? माशाला पाणी राहतं का नाही काय नाही यंदा प्यायला.
अरे बाबा काय करू राहिला गाडी विहिरीत उडी बिडी मारितो काय? ओ काय करू राहिले?
ओ काय हो? पडला असतो ना मी.
मी म्हणलं उडी बिडी मारू राहिले काय विहिरीमध्ये?
असं कुठं अचानक बाळासाहेब?
मी म्हणलं उडी बिडी मारू राहिले काय विहिरीमध्ये?
मी म्हणलं काय झालं भाऊ गपकन?
हो का? आणि काय पाहतो विहिरीमध्ये?
पाणी, मिरच्याला पाणी द्यायचंय तर पाहत होतो पाणी वर आलं काय.
हा हा, पाणी वर यायला काय मिरची आणून भिजू घालायचं काय तुम्हाला? मोटरीने द्यायचं ना.
अहो मोटरीने द्यायचं, पण पाणी आलं तर देता येईल ना मोटरीना.
हा हा हा, मी म्हणलं काय पाहू राहिले याच्यामध्ये बा?
हा काय दुसरं काय पाहणार विहिरीत? काय पाहतं पाणी पाहतं का दुसरं काय पाहतं विहिरीत?
पाणी द्यायचं होतं तुम्हाला?
हा ना,
हायला म्हणजे याला मिरच्याला पाणी द्यायचं होतं का?
मिरचीला पाणी द्यायचं, एक तर लाईट टिकत नाही, विहिरीचे पाणी सळबंद झाले.
हा हा का?
काय मग काय
आई अवघड झालं यंदा, लय उन्हाळा आहे उकडत.
उन्हाळा म्हणजे काय पार घाम निघतोय.
मी म्हणलं आलो होतो चक्कर मारायला गावामध्ये, काय दिसाना तुम्ही?
हा
म्हणलं चला रा इकडं असं राणा.
रानातच होतो.
हा
मग काय करणार आहे गावात?
हो, मग मी म्हणलं
पैसा नाडका, बायको लावलं पाणी भरायला.
बायको लावलं पाणी भरायला.
मग काय तिला म्हणले तो बटन दाबून इकडे बसायचं.
आयला तुम्हाला जमत वाग्या ऊन आणि अहो माझी बायको अशीच किरकिर करू राहिली मरणाची सकाळपासून.
ऊन काय जाऊ दे मरू दे. हा हा
वा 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 वा. मी म्हणलं गावातून येतो, गावातून येतो म्हणल्यावर बाया चालूच झाली भो, काम धंदे पान हे पान ते पान ते पान.
हा
आता गावात आल्यावर काम नाही धंदे नाही काहीतरी.
मग काहीतरी करायचंच बाळासाहेब.
मग त्याच्यामुळे तर तुमच्याकडे आलोय.
आता माझ्याकडे काय
म्हणलं पा असलं काही काम तर सांगा.
काम मश हो,
काय काम आहे?
कांदे काढायला आले ना.
कांदे काढणारा माणूस दिसतो का मी सचिन भाऊ?
मग दुसरे काय काम आहे तुम्हाला? काय यायचं दुसरं?
अहो काम असं पाहिजे ना, अंगाला झळणे लागली पाहिजे बा, अंगाला झळणे लागली पाहिजे, कपड्याला डाग नाही लागला पाहिजे, आणि ना नुसतं असं आरामशीर काम पाहिजे काहीतरी, तेव्हा काम करायला मजा येते.
मग ऑफिसमध्ये शिपाई होता का पुसायला? टेबल बिबल पुसायचे, पंखे चालू राहते, EC चालू राहतो बाळासाहेब.
आणि इकडं शिपाई सुपाई
कपड्याला मळ नाही काय नाही, नुसतं पुसायचं फडकं घेऊन.
उलट मळ आहे त्या कपड्याला त्याच्यामध्ये. असं असं नको काम हो. असं एखादा म्हणला फिरत्या खुर्चीवर जरी काम कर तरी नको आपल्याला, असं सुखासुखी काम पाहिजे काहीतरी.
मग आता सुखासुखी दुसरं काय काम आहे भाऊ?
पाव असलं काही तर सांगा.
एक हाय राव.
काय
हा
काय काम आहे?
तुमच्याकडं भांडवल आहे ना?
भांडवल हा हा 1000 रुपये आहे बा माझ्याकडे.
हा मग काय नाही.
1000 रुपयात होईल का?
अहो वही तुम्हाला सांगतो, असा धंदा भारी ना, म्हणजे तुमच्या कपड्याला उलसक डाग नाही लागणार अजिबात नाही.
हा नाही असं काही असलं तर मग
बसल्या बसल्या पैसे छापायचे.
बसले बसले
हा
चायला मग असं का म्हणून राहिलो मी तुम्हाला?
अहो हजारचे 20 बी आणि लाख रुपये बी होऊ शकते, असं काम देतो मी तुम्हाला.
काय बोलता?
हा मग आता ध्यानात आलं ते.
अहो अहो मग अशा कामाला उशीर काय लाविता? निघा ना मग, चला ना.
अहो माई काही काही जोडीदार आहे, काहींना जमिनी घेतल्या, काहींना बंगले बांधले.
हा हा
तो नारायण माहिती का तुम्हाला? नारायण
कोणता तो भुरका?
हा, अहो त्यांनी दोन बायका केल्या.
काय बोलता?
मग
आयला मी एवढं तेच म्हणलं म्हणजे तो तिकडेच कामाला जातो का?
अहो तिकडे जातो तो, पहिली बायको आहे का, पैसे मोजू मोजू इडी झाली.
हा अरे बाप,
हा ती पाऊ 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 रोज.
इतकं पैसे झाले त्याच्याकडे?
मग
आयला मी तेच म्हणलं पहिले चहाला माग राहायचा, आता लय कडक मध्ये हिंडतो.
कडक मध्ये म्हणजे काय तो छापितो तसे आता.
अरे बाप, अहो मग उगाच आपण एवढे दिवस वाया घातले.
तुम्हाला म्हणला नाही का तो?
अहो कशाचं काय असं माणसं कुठं अशी सांगत असते का?
आणि किती काफर राव तो.
नाही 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 असं काही उपयोगच नाही.
हा
आपण मक्कार एवढे दिवस वाया घातले, तुम्ही आधीच म्हणायचं राव मला सचिन भाऊ.
आधीच म्हणायचं ना, मला काय माहिती तुमच्या असे.
चायला मग एक काम करा, तुम्ही टाइमपास ना करू, बरं चला बरं लगेच.
हा लगेच यायचं का?
अहो लगेच, अशा कामाला उशीर करू नये बा.
आयला बरं असतील ते, चला.
चला असतील म्हणजे
हा चला हो तुम्ही
चला बा.
मग चला बाळासाहेब लवकर.
अहो चला चला करू राहिलीच ते, इकडे कुठे घेऊन चालले तुम्ही मला? कामाला चला कामाला चला म्हणे, मग इकडे कुठे घेऊन निघले?
इकडं कुठं म्हणल्यावर मग काय हे काय गावात कामं करीत असते का असे? हा रट्टे खायचे
हा इकडे आहे का? नाही रट्टे बिट्टे नाही खाणार भाऊ, आपला आग आहे का रट्टे खाणे दोघं.
आणि मग मग असंच, मग असे काम आहे ना अशा ठिकाणी चालते.
हा
चला
चला भाऊ, आता पैसेच कमवायचे म्हणल्यावर मग असे तर ऐकावंच लागेल तुमचं.
मग पैशाची मतलब तुम्हाला.
हा तेच खरंय. ओ सचिन भाऊ, अहो कुठं आहे काम?
हा
सारे सकाळचं घेऊन हिंडू राहिले मला तुम्ही.
अहो हे काय त्याचे ना ठेपा.
अहो हे तर काय सर रिंगण करून बसले ते
अहो त्या तर रिंगणात बसायचंय तुम्हाला आता.
या रिंगणात?
आणि मग
अहो रिंगणात पत्ते खेळू राहिले सचिन भाऊ.
पत्ते खेळू राहिले मग पत्तेच खेळायचे ना.
अहो पत्ते तुम्ही म्हणे काम आहे म्हणे, पत्ते कुठं?
अहो मग ते काय साधं काम आहे का, नुसत्या मोजायच्या आणि खिशात घालायच्या.
अहो मला ते 13 पत्ते हातात धरता येत नाही अजून. कसं आहे ते अजून तर माझ्या बाप जन्मी खेळलो नाही मी कधी.
आणि मग हे बोट काय नाही चोपडे झाले तुमचे एवढे काय म्हणजे झाले का?
अहो काम आणि झाले ते.
मला वाटलं पत्ते ओढ ओढू झाले काय.
मग कधी खेळलो मी पत्ते, हे आपल्याला नाही जमायचं सचिन भाऊ.
अहो मग त्याच्याशिवाय पैसा नाही, तुम्ही चला.
पैसे भेटतील की आपल्याला?
अहो पैसे भेटतील का म्हणजे मग 100% पैसे भेटतेत. मग येळान माळ कायला बसत येत?
अहो पण हे आपल्याला जमत नाही ना, हे शिकावं लागेल आधी.
हा अहो त्यांच्या पायाला बार वाट येतो तरी बसत ते म्हणल्यावर मग पैसे भेटल्याशिवाय का?
चला बा मग पाहू आता, जमलं तर जमलं.
चला.
हॅलो 50 नाही आलं 50.
ये 50.
100
काय बाबा?
हो का?
हा हे काय आलं तुमच्याकडेच?
काय करता इकडं? या या.
हे दोन बकरे आले बरं का, घ्या यांना रिंगणात.
या या, बसा बसा बसा, या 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 या,
अहो बसा नाही पण ते थोडं आधी शिकावं लागेल.
अहो काय शिकायचा बाळासाहेब, बसा तुम्ही.
बसू का?
बसा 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 बसा, या
हा बसा, मी
पैसे तर लई होईल.
या या या
तुमच्या माग
बसा बसा,
या
बसतो.
बसू का बिंदास?
मग
आईला बसवतो मग, मरू दे आता.
या.
एक जण लागतच ना पैसे सांभाळायला.
चला.
हा 50.
याच्यात 50.
आता यायचं का?
हा या.
चला तुम्ही.
हे टाकायचे का?
हा 50 म्हणा.
50.
ये 50.
100.
100.
बाळासाहेब पाहून घ्या आपलं.
पाहून घ्यायचे का?
हा नाही तर तुम्ही पहा ना.
बर
बाळासाहेब चला.
चला
हा ओ चला म्हणजे इथं चला पत्ते.
इकडं
हा 100 चला, 150 झाली.
150 झाले, 150.
मग मी पण पाहून घेतो आता.
बरं खोल.
खोल आपला डावी.
2 पंजे आहे भाऊ.
हे काय आपल्याला
अहो एक्का दुरी तिरी आहे.
घ्या मग.
एका तरी आपल्याला घे.
हा घ्या पैसे.
अरे बाप, झाला धंदा चालू मग तर.
अहो मग तुम्हाला मी काय म्हणलं तर बसल्या बसल्या हे किती फायद्याचं आहे.
आयला काय मग इकडे 200-300 रुपये रोज कामाला जायचो.
हा
खायला गेला बा राव बाबा आपल्याला
हा
हा ना,
गंडून.
हा
आपल्याला लुबडून गेला बाबा,
चला चालू द्या आता, चालू झालं.
चालले चालले.
आपले सगळे पैसे गेले.
आणि राव
गड्या आता धंद्याचा टाइम झाला आता. पाहू आता काहीतरी. ते आले दोन नमुने कोण दिसते गड्या नवीनच. चला आता चौकच आहे.
हा आलो 200.
काय बाबा, या बाबाने फार येड पळवलं, सगळ्याला बुरकं करून टाकलं. 8-10 हजार रुपये गेले आतापर्यंत.
आणि राव सगळे पैसे संपत आले राव.
चला चला.
चला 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 लवकर.
नाही नाही, आम्ही पॅक आहे.
आले बाळासाहेब ते दिसते राव इथं. आले यांना तर बंद करायला लागेल राव, नाही तर आपला इथं खेळ नाही राह चालायचं. यांना बंद केल्याशिवाय आपला खेळ नाही चालायचं. आपल्या घरी कळायच्या आधी ना याच्या घरचेच घेऊन येतो आता मी. यांचं कामच करतो गड्या आता आपलं ना.
बाई मिरच्याला लई कोकडा पडलाय. बाबाला सकाळीच सांगितलं होतं मिरच्याला फवारे आणा, मिरच्याला <clears throat> material टाकायचंय, पण अजून आले नाही. अजून आले नाही याचा अर्थ मला असं वाटतं काही काम बीम लागलंय का काय काय ना, काहीतरी कामच लागलेलं असणार आहे त्यांना. नाही तर ते ना एवढ्या वेळ गावात कधीच राहायचे नाही, आणि असं रानातलं काम म्हणल्यावर तर मग एवढ्या वेळ तर कधीच राहायचे नाही. चांगलं काम लागलं असणार त्यांना काहीतरी.
काय करायला वहिनी?
अहो हे बाळासाहेब गेले <clears throat> material आणायला, याला मिरच्याला मटेरियल टाकायचंय, त्यांचीच वाट पाहू राहिले, पण त्यांना ना काहीतरी काम लागलेलं वाटतं म्हणून घरीच नाही आले काय नव्हती अजून.
हा कायचं काम ते सचिन भाऊन ते बसेले पत्ते खेळत तिकडं, तेच काम महत्वाचं लागलं काय ना मग.
पत्ते खेळत काय बोलायचं, पत्ते बित्ते नाही त्यांना, पत्ते खेळता तरी येते का?
हा अहो आत्ता आलो मी, 15-20 मिनटं झाले मला तिथं पाहिलं, म्हणून तर मी इकडं आलो. चालता चालता पाहिलं तुम्हाला मी.
तुम्हाला माहिती का ते कुठं खेळते?
हा चला तुम्हाला दाखवतो मी.
चला बरं. त्या माणसाने एक निळण असली, मला वाटलं चांगले कामाला गेले, त्यांच्या बापानी तेच केलं ना आज्यानी तेच केलं ना, आता हे माणूस तेच करू राहिला का?
तिथं पत्ते खेळू राहिले सचिन भाऊन ते असे पैसा मरणाचा तिथं दिसून राहिले.
चला बरं तुम्ही.
चला तुम्हाला दाखवतो.
किती लांब आहे भाऊ?
चला चला, इथं येतं आहे.
आहे का?
हा चला चला पटकन चला चला.
चला चला.
हे राहू दे वहिनी संग, दोन ठोके टाकायला काम येईन.
काय? हा हा, आता आहे ना खरंच हेच करावं लागेल.
चला. हा
हे केलं नाही मी इतके दिवस, आता हेच करावं लागेल. चल तुम्ही.
त्यांच्याबरोबर सचिन भाऊला एखादा ठोका टाका. ते ते हा सचिन भाऊ संग.
मग सचिन भाऊ बी का? तुम्ही आता गंमतच पहा. चला तुम्ही.
चला.
बरं जोकर काय आता?
ही काय बाळासाहेब राणी जोकर आहे ना.
राणी आहे? अरे बाप, राणी तर लय धार्जिन आहे आपल्याला सचिन भाऊ.
बास्ता आता संपले ना आमचे पैसे पार आता.
लय धरती ना
नाही राणी आपल्या नशिबात लई राणी.
काय राव सगळं
बाळासाहेब, आता समजायला लागलं तुम्हाला.
आता कळायला लागलं.
लुटलं राव या माणसानी.
आमच्या नशिबात तर कधी राणीच नाही आली आम्हाला.
हे काय इथं पुढं बसेल ते.
इथं बसेल का?
हा
बरं बरं.
जा तुम्ही, जा तुम्ही पुढं चला.
तुम्ही चला ना, मी जाऊ आहे.
नाही नाही तुम्ही जा पुढं. हा मी येतो नंतर.
बर बर. याचा मुर्दा बसला या ढेकळामध्ये. काम करायला जाय म्हणलं तर इथं पत्ती कुटायला येऊन बसला. आज याची खैर नाही. मी आणि हे आज पाहतेच याचं बेत अशी फोडी ते का परत असा विचारच नाही आला पाहिजे.
अयो बाळासाहेब रेड पडली हो.
होय. काय हो वहिनी, काय आली इकडं?
अहो काय वहिनी काय विचार राहिले सचिन भाऊ?
पैसे द्यायला आले का?
पैसे द्यायला? अहो यांना कामाला काम पा म्हणले होते, यांना मी मिरच्याला फवारा आणायला मटेरियल आणायला सांगितलं होतं आणि इथं येऊन बसले तुम्ही.
अगं मग तू म्हणे कामाला जा, मग कामाला आलो ना मी. हे काय कामापेक्षा कमी आहे का?
ते म्हणे या अंगाला मळ नाही लागला पाहिजे, असं काम लागत, मग दुसरं कोणतं काम देईन?
अंगाला मळणे लागला पाहिजे बाई.
हा मी म्हणलो होतं कांदे उपटायला जा म्हणून.
हा अहो काम धंदा पाहायचं, हे काय काय करू राहिले तुम्ही?
अगं तिथं 300 रुपये रोजा दिवसभर काम करावं लागत. इथं पाहिलं का आता इथं 1-1.5 तासामध्ये 4-5 हजार रुपये जिंकलोय मी.
4-5 हजार जिंकले, 4-5 हजार जिंकायच्या नादात किती घालतात? आ
गालाचा काय संबंध आला?
अहो तुम्हाला देतील ना.
आम्हाला मला नको ते असे हे हे पाहता पाहताय ना आयुष्य.
हा अहो संध्याकाळी संध्याकाळी स्वयंपाक नका करू, डबा आणतील ते. हा
काला डबा डुबा नको मला. अहो हे चांगली गोष्ट नाहीये. मी माझ्या लहानपणीपासून माझ्या आईला हेच हेच रडता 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 आयुष्य चाललंय आमचं.
तुमचे वडील खेळत होते का? तुमचे वडील खेळत होते?
आणि मग म्हणजे त्यात तिचं झालं वाटोळं, माझं याच्याने वाटोळं करून घेऊ कमी.
यांनी वाटलं झालं का?
आणि मग अहो, तुम्हाला कष्टाने कमायला लावले होते, कष्टाने 300 जरी कमिले ना तरी ते माणसाला आठवडाभर पुरते. हे तुम्ही 10,000 जरी एका दिवसात आणले ना तर तुम्हाला महिनाभर नाही पुरायचे.
अहो अहो वहिनी, कष्ट म्हणजे म्हशी तर हाता पायाला मुंग्या येते, पोट दुखत येत, कष्टच आहे ना.
मग हे काय साधं काम आहे काय? हा
अहो कष्ट काय, ते जुगार आहे जुगार.
अगं जुगार म्हणायला हे पण पैसा किती त्याच्यामध्ये
आणि जातो किती त्याच्यात.
बाळासाहेब येतो मी.
येता?
हा
अहो थांबा ना.
सचिन भाऊ इथं थांबा तुम्ही, इकडे या सचिन भाऊ.
काय नाही काय नाही, येतो येतो मी.
काय या बुद्धी सुचली तुम्हाला? काय तुम्ही उद्योग करू राहिले? काय तुम्हाला सांगितलं होतं मी?
अगं तू म्हणे काम करा काम करा, का काम पहा काहीतरी, पैसे कमा, पैसे आणा, धंदा चालू करायचा.
अहो मग काम करा म्हणले मी, मग हे काम नव्हते म्हणले तुम्हाला.
मग
काहीतरी उद्योग पहा काहीतरी. आता म्हटलं 2 दिवसांनी सण आहे तर काहीतरी उद्योग टाकायचा होता आपल्याला. उद्योग आपल्या घरातलं सगळं इकून नव्हतं बसायचं.
आता काय ऐकलंय मी याला?
अहो इकलं नाही पण तुम्हाला माहिती आहे का हे नाद काय चांगला आहे का? ह्यो नादानी ना अख्ख्याचे घर बसत आहेत, लोकांचे संसार उद्ध्वस्त होते. तुम्हाला माहिती नाही? चांगलं माहिती आहे ना? ऐकून आहे ना तुम्ही चांगलं?
आणि तुम्ही खुशाल या लाईनीला आले.
अगं मला काय, मी आजपर्यंत कधी खेळलोय काही? मला पत्ती तर धरता येते का हातात? मी उगा ते सचिन भाऊ म्हणले म्हणून इकडे आलो मी.
अहो नाही येत ना तर मग तुम्हाला माहिती ही चांगली गोष्ट नाहीये, पण कसे तुम्ही आलेच कस का इकडं?
अगं मी कुठं आलो माया मनानी, मी ते सचिन भाऊ मला इकडे घेऊन आले.
सचिन भाऊ उद्या म्हणते मग ये रे थोडी टाकतो मी, टाकतान का? तेवढे ते अक्कल आहे ना आपल्याला.
हा, नाही टाकायचो.
आणि मग
बरं चुकलं भाऊ, नाही यायचो परत इकडं.
नक्की नाही यायचे का?
हा नाही यायचो भाऊ, चल घरी आपले बेसन बेसन करा चल.
पहा बर का.
अरे नाही यायचो भाऊ, आता आता काय येऊ परत इकडं.
आणि हेच जाऊ द्या, पण हे असे काहीच उद्योग केले नाही पाहिजे. फक्त कष्टाने आणि जे कष्टाने तुम्ही अर्धी भाकर खाता ना तीच तुम्हाला सुखाने अंगी लागल. हे असं काहीच आपल्याला हे नको, कोणाचा तळतळ नकोय आपल्याला.
बरं बरं भाऊ, नाही करायचो, चल.
पहा बर का, तर घरी यायचं माझ्या, नाही तर माझ्या उमऱ्यात सुद्धा पाय ठेवायचा नाही तुम्ही.
हा चल चल. नाही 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 करायचो भाऊ, चाल चुकलं भाऊ, नाही करायचो परत, बस का आता.
चला मग.
हा चाल.